नमस्कार भावांनो बहिणींनो, आता स्वयंपाक गिपाक झालाय, आता घरातले कामं गिमं आवरलेत. आज काय बेसन बनवलंय, पोळ्या बनवल्यात. आता हरसूची वाट पाहणं चालली, अजून काय बारा वाजले नाही, बारा वाजता येतोय त्यो. आता काय एकटीलाच हेडो काढावं लागतेत भावांनो बहिणींनो. गावाकडे सगळेजण होतात, काय नव्हतं वाटत हेडो काढायला. आता घरातले सगळे कामं गिमं आवरले, कपडे गिपडे धुतले, आता काहीच काम बाकी राहिलं नाही. आता हरसूची वाट पाहणं सुरू आहे, कधी येतोय म्हणजे घर हलका हलकं वाटतंय आता. त्याच्यामुळं मग म्हणलं आता आपण कामात चित राहतंय, मग थोडं घरून आल्यामुळं काय मन लागत नाही. म्हणलं चला आता आपण घरातले कामं गिमं चालूच ठेवा. काल तर तुम्हाला सांगेलच आहे साफसफाया झाल्यात म्हणून. आता आता काय मन लागाना काय नाही, इथं काय आता कोणीच नसतंय बोलाय चालायला, घरातच राहावं लागतंय शिटीनं. मग काय एकट्या माणसाला करमत नाही. म्हणलं चला आता आपण हेडो काढावं म्हणलं. मग हेडो काढेला असला तर मग जास्त टेन्शन वाटत नाही, मग हेडो टाकायला सोपं राहते आपण काढून ठेवला तर. आणि शिटीनं कसं असतंय भावांनो बहिणींनो, सगळ्याचे घरं लावेल लावेल. आपल्या गावाकडं आपण सगळ्या लेकून एकायला बोलतो आणि इकडं तसं नाही. मग घरात घरात घरात, मग त्याच्यामुळं लय बोर वाटतंय. आणि घरून आलं तर जास्तच बोर वाटतंय. ते कसं काय बोर वाटतंय एवढं, आपण सगळ्या परिवारासोबत राहतो ना, त्याच्यामुळं मग घरी जरा बरं वाटतंय. लगे असा दिवस जातोय गावाकडं तर माहीत पडत नाही, मग कोणाचे हिडो पण पाहणं होत नव्हते. घरातले कामं राहायचे, लेकरं बाळं. आणि घरी कसं आहे मग चालूच राहावं लागते. कोणी पाहुणे रावणे आले त्याला चहा पाणी करा. इकडं तर आपण वाट पाहतो कधी पाहुणे रावणे येतात, पण सिटीन कोणीच कोणाच्या घरी येत नाही काय नाही. जर आलं तर कोणी अचानक मग आपल्याला भारी वाटते कोणी आलं गेलं तर, पण सिटीनं कोण कोणाच्या घरी दारी एवढं येत नाही. पहिले सुरतला लय लोकं यायचे एकूण एकाच्या घरी दारी, पण आता इकडं कोण कोणाला जास्त बोलत नाही काय नाही. सगळे आपण आपल्या घरानं राहतेत. बाया काय काय कामाला जात्यात, पण मी काय कामाला जात नाही. मग मला लय बोर वाटते घरी टी व्ही पाहून पाहून. आपण किती पाहणारे भावांनो बहिणींनो, कटाळ येऊन जातोय बसून बसून. आणि आता घरून आल्यामुळं काय इकडं सुरतलं एवढं हे नाही वाटायला लागलं, करमू नाही राहिलं काय नाही. आणि कामाला गेल्यावर मग याचे पप्पा पण हरसू शाळेत मग क- जास्त करमत नाही. आणि आमच्या छकूला मग गावाकडं शिक्षण चालू आहे, मग मराठी शाळा आहे भावांनो बहिणींनो. तर मग छकू घरीच ठेवले आम्ही आई बाबाकडं. तीन वर्षाची होती तेव्हापासून आम्ही शाळेत टाकेले तिला, तर मग ती तिकडंच आहे. आता ती बारावीला गेली लगे. तीन वर्षाची होती तेव्हापासून आमची छकू गावाकडे. मग तिला इकडं काय जास्त सुरतलं करमत नाही, आली तर उन्हाळ्यात येत असती ती. आणि मग छ हरसूलं नाही करमत आम्हाला सोडून, आमचा हरसू आमच्यासोबतच राहतोय. म्हणजे हरसू गावाकडे जास्त राहीलच नाही भावांनो बहिणींनो. आणि छकूचं कसं आहे, छकू तीन वर्षाची होती तेव्हापासून तिकडे आहे. तरी पण असं नाही, आमच्यात पण तिचा जीव लागतोय. म्हणती मम्मी तू दिवाळीला आली तर आम्हाला लय भारी वाटते. भावांनो बहिणींनो, मी बारा महिन्याच्या बारा महिन्याला जाते दिवाळीला, मग तवा जात असते मी माहेराला.
मधात जात नसते, कोणाचे लग्न गिग्न असले जवळचे तरच मग मी जात असते, नाहीतर मग काय मग सु- माहेराला जास्त जाणं होत नाही. म्हणून मग मला एवढा टाईम लागला यायला. एक महिना राहिले मी गावाकड. मग तर घरी गेलं तर आवाज वाटते शाळा चालू झाली ती. मग सर लोकांचे फोन येऊ लागले हरसूचे, आता शाळा चालू झाली या म्हणून. मग आलो आम्ही आता. तो गेलाय आज शाळेत, त्याचा पहिला दिवस होता शाळेचा, त्याच्यामुळं मला हलका हलकं वाटायला लागले. आम्ही दोघं मायलेकरं गावाकडं कसं सोबतच होतो. तुम्हाला माझ्या बाबाची शेती दाखवली, सगळं दाखवलं भावांनो बहिणींनो. शेतीत लय मजा यायची. सगळं पाण्याखालची शेती आहे, मग त्याच्यामुळं शेतीत लय मजा यायची. लगे सगळं पाणी गिनी देल. हरभरं पेरेले बाबाला, पण बाबाच्या पायाला लागल्यामुळं मग काय एवढं उशिरा पेर झाली हरभऱ्याची. नाही तुम्हाला दाखवलं असतं, तुम्हाला तर दाखवलंच होतं, वावर ओलवलं होतं तवा भावांनो बहिणींनो. तिकडं कसं आहे मग सगळं शेतीतलं राहतंय आणि मजा येते. तुरीला शेंगा आलत्या भावांनो बहिणींनो. आता बोर पण आली, आता लय बोरा येईले, पण ती सक्रातीच्या टायमाला पिकती, तर मला काय गावाकडे बोरं खायला भेटले नाही. आणि हरसूचे पप्पा मग जांबं गिंब काही सर्दीचं इकडं सुरतलं जांबं खाऊ देत नाहीत. इकडचे जांबं मग खाल्ले तर म्हणतात बिमार पडते, बोरं गिरं येते तिकडे इकायला, पण याचे पप्पा म्हणतात खायचे नाही तर मग खाऊ देत नाही. गावाकडे गेले तर जांबं गिंब खाल्ले. ह्या वर्षी आमच्या जांबाला पाणी द्यायला कोणी नव्हतं, बाबाच्या पायाला लागेले म्हणून चालता येत नव्हतं. तुम्हाला तर सांगेलच हे बाबाचा पाय मोडेले म्हणून ॲक्सिडंट झालता त्याचा. मग पाणी द्यायला कोणी नव्हतं, तर ह्या वर्षी एवढाले एवढाले जांबं होते. घरच्या जांबायचे जांबं काय खाल्ले नाही, नाहीतर लय लवकर जांब येते ते पाणी गिनी द्यायला असते जांबायच्या झाडाला. तर अर्धा किलोचा एक जांबा असतोय भावांनो बहिणींनो, एवढाले एक एक जांबं होते. ह्या वर्षी पाणी द्यायला नव्हतं तर मग लिंबा एवढालेच जांबं आहे, ते काय आम्ही खाल्ले नाही. पण बाबाच्या शेजारचे आजूबाजूवाले सगळे चांगले आहेत ते मामा ते, मग त्याच्या जांबाचे आणून खायचो आम्ही जांब. आमच्या जांबायला काय जांब लय मोठाले नव्हते. आणि याचे पप्पा मग गावाकडे खाऊ देत होते, पण सुरतलं खाऊ देत नाहीत. ते म्हणते इकडचे जांबं चांगले नाहीत, मग सुरतलं नाहीच म्हणते ते जांबं खायला, गावाकडचे जांबं खायचं भावांनो बहिणींनो. गावाकडे लय मजा यायची. गावाकडं भाजीपाला पण लय चांगले लागते खायला. इकडचे वांगे पानचट पानचट लागतेत, याच्या पप्पाला इकडचे वांगे आवडत नाही. आपल्या गावाकडचे वांगे भाजीपाला हिरवा भाजीपाला सगळा चांगलं भेटतोय. आणि सिटीनं कसं आहे येतंय म्हणा ताजं, पण आपल्या गावाकडच्या सारख्या भाज्या चव नाही लागत. तिकडं कसं आहे आपल्या इकडचे लय भारी भारी मसाले असतात, मी आणत असते, पण ह्या बारच्यानं काय जास्त मसाले आणले नाही. याचे पप्पा म्हणतात मसाले खाणं चांगले नसतात. म्हणलं तुम्हाला नाही खायचे तुम्ही नका खाऊ, पण आम्हाला खाऊ द्याजा. हरसुलन मला आवडतेत म्हणलं मसाले भाजी, तवाच भाजी चांगली होती, आम्हाला खाऊ द्याजा म्हणलं. तर म्हणे बरं म्हणे.
यायचं कसं आहे, हे नाहीच म्हणते जास्त मसाले खायला. म्हणलं तुम्ही नका खा जाऊ पण आम्हाला खाऊ द्याचा. बरं म्हणे. मग काय ह्या वारच्यानं जास्त मसाले आणले नाही, थोडेच मसाले आणले. पहिले मसाले होते घरात. इकडं सुरतलं कसं आहे, फूल पण येतं आहे आपल्या अख्खा मसाला आणि ते तर इकडचे मसाले कसे आहेत भावांनो बहिणींनो, भाज्या अशा फुलं हे नसते का अख्खा मसाला, तर इकडं फूल येत आहे पण आपल्या इकडचे आणि एवढं चांगलं येत नाही. काळी काळी भाजी बनती भावांनो बहिणींनो. मग मी गावाकडून मसाले आणत असते. बारा महिन्याचे बारा महिन्याला गेलं ना मग याचे पप्पा जाते गेले कधी मधास लग्नाला तर मग ते घेऊन येत असतात मसाले. आई तिकून सगळे मसाले घेऊन देती. आणि आपल्या गावाकडचे मसाले कसे आहेत भावांनो बहिणींनो, भाज्या पण चांगल्या बनतात. आणि हरसुलन मला अख्ख्या मसाल्याच्या भाज्या लय आवडतात. घरी ज्या नाही त्या त्या भाज्या खाल्ल्या. तुम्हाला काही एवढी रेसिपी दाखवली नव्हती, जे मेन मेन दाखवाय तेच दाखवल्या. गावाकडं आता आपल्या तुरीच्या शेंगाला शेंगा आल्यात आता सगळ्याच्या घरी. जास्त करून सोलाच खातेत. मग आई बाबाच्या घरी काय एवढा सोला आवडत नाही. एकदा तर बनवला होता, तुम्हाला तर रेसिपी दाखवलीच होती आईच्या हातची. आणि आपल्या इकडचं खाणं म्हणजे खाणंच असते, चांगलं लागते, लय चव असते भाजीला. आणि इकडचं आता आम्हाला सुरतला आल्यामुळं इकडचं काय आम्हाला चव लागाना. हरसू म्हणतोय मम्मी सुरतला आता इकडची भाजीपाला एवढा भारी लागत नाही, आपल्या गावाकडं चांगली चव असती भावांनो बहिणींनो भाजीला. असं वाटते किती भाजी खावा. शापूची भाजी पण तिकडं इकडं जर आपल्याला मेथीची भाजी बनवायची असली, डाळ भाजी बनवायची असली, हरसू तर बनवत नाही. पन्नास रुपयाची भाजी घ्यावा लागते इकडं मेथीची. तर आपण जर निसली भाजी तर एवढी एवढी ती निसून एवढी एवढीच भाजी निघती भावांनो बहिणींनो. आणि शापूची भाजी जर घ्यायची असली ती एवढी भारी नाही, चाळीस पन्नास रुपयाची घेतली तर भाजी होती इकडं. आता मी काय अजून मार्केटमध्ये गेले नाही, आता सुरतला आले तर भाजीपाला आणायला. आता काय माहिती मार्केटमध्ये भाजीपाला शापूची भाजी आली का नाही, नाहीतर मग ती पण काय एवढी हिरवी नसती. आणि आपल्या गावाकडं आपण वीस पंचवीस रुपयाची भाजी आणली तर आपली सर्व परिवाराची भाजी होऊन जाती. आणि इकडं काय हरसूला आवडती शापूची भाजी, पण दारावर काय येत नाही इकडं. दारावर वांगे गोबी असं तसं येतं आहे. आज बेस बनवले बेसन, याच्या पप्पाला म्हणलं बेसनच बनवते आणि बेसन पोळी बनवली. हरसूला बेसन पोळी लय आवडती आमच्या. आणि याच्या पप्पाला काय बेसन एवढं आवडत नाही, पण भाजीपाला काय आज दारावर आला नव्हता, म्हणलं आज बेसन बनवते तर म्हणे बनव. नाहीतर मी गावाकडून भाजीपाला घेऊन येत असते भावांनो बहिणींनो. तिकडं कसं आहे गावाकडं शनिवार बाजार भरतोय. तुम्हाला काय बाजार गिजार काय दाखवलं नाही, मी लाज वाटती गावाकडं सगळे तोंडाकडं पाहते हेडो काढताना. आणि नवीन असल्यामुळं मग मला पण लाज वाटती सा सर्व देखत हेडो काढायचा, त्याच्यामुळं मी काय बाजारचा काढला नाही. शनिवार बाजार भरतोय. आम्ही आलतो शुक्रवारी गाडीत बसलो होतो आम्ही, उद्याचा बाजार तसा आज बसलो, नाही तर मी गावाकडून लय भाजीपाले आणत असते.
बाबाच्या शेतीत पण भाजीपाला सगळं असतंय, पण ह्या वर्षी माझ्या बाबाची लय नुकसान. किती याजानं यानं पैसे काढते शेती, असं नाही सगळेच पैशावाले आहेत भावांनो बहिणींनो, कोणी गरीब असतंय. याजानं पैसे काढू काढू शेतकऱ्याला मालाची भरपाई करावी लागते, माल पेरा हे करा. आणि सरकार पण भाव देत नाही भावांनो बहिणींनो, द्यायला पाहिजे भाव. किती टेन्शन असतंय शेतकऱ्याला, किती शेतकरी आत्महत्या करतात भावांनो बहिणींनो. तर सरकारनं पण मग हे म्हणणं आहे भावा द्यायलाच पाहिजे मालायला. ह्या वर्षी काय मालाला भाव नव्हता तर बाबाला पायाला लागेले, पाय मोडेले, माझ्या बाबाला किती टेन्शन असतंय. एवढं शेतीत पैसे टाका आणि ह्या वर्षी काय घडलं पण नाही. बाबाच्या वावरात सोयाबीन होती, त्याच्यामुळं मग काय जास्त भाव आले नाही सोयाबीनला, तर घडलं नाही मालात काही. किती टेन्शन असतंय. मग हे म्हणणं आहे मालाला भाव द्या भावांनो बहिणींनो, स सगळे तुम्ही सपोर्ट करा, भाव द्यायला पाहिजे म्हणून. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.